झाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. असे आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहुलजी शिंदे गेली अनेक वर्षापासून आता नगर जिल्ह्याचा एकत्र संघ होता, तेव्हापासून त्यांच्याने माझे अतिशय जवळचे संबंध असणारे रामचंद्रजी गाडगे पाटील आपले, त्याचबरोबर पंचायत समितीचे सभापती गणेशजी शेळके, शंकररावजी आणि ज्यांचा पराभव झाला थोड्या मताने आणि विशेष करून जे विजयी झालेले सर्व आपले असणारे संचालक आणि ज्यांनी सहकार्य केलं, मदत केली आणि विजय मिळवून देण्याचं काम केलं असे सर्व सभासद, कार्यकर्ते, बंधू आणि मित्र. आता आपल्याला सर्वांना कदाचित माहिती असेल किंवा कदाचित माहिती नसेल, पूर्वीपासूनच आपण पाहिलं का नगर जिल्हा हा सगळ्या तालुक्या मिळून एक दूध संघ नगर जिल्ह्याचा दूध संघ होता. आणि त्या काळामध्ये आपण पाहिलं का जिल्हा दूध संघाची अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भरभराट होती आणि दूधही फार मोठ्या प्रमाणावर होते. त्यावेळेला खाजगीकरण काय मला असं वाटतं काय नव्हतं. मग प्रत्येक दूध उत्पादकाला आता आपल्याला दूध संघाला दूध घातल्याशिवाय काही कुठल्या प्रकारचा पर्याय नव्हता. गेली अनेक वर्ष पण दूध संघाचं अतिशय चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट काम चाललं. परंतु नंतरच्या काळामध्ये पाहिलं तर आपण आता खाजगीकरण मोठ्या प्रमाणामध्ये न्यायालय निर्माण झालं आणि खाजगीकरण आल्यानंतर आपण पाहिलं का आता बरेच आपण पाहतो का सहकार्य ज्या काही संस्था आहेत, संघ आहेत, ते आपण पाहिलं का अडचणीत आले आणि अडचणीत आल्यानंतर जिल्हा दूध संघाचे तालुका दूध संघ झाले. आणि तालुका दूध संघ झाल्यानंतर आपण पाहिलं का जसं आता राहुलजींनी सांगितलं का आमच्या पारनेर तालुक्याला नोकराची संख्याही जास्त आहे, कर्जही जास्त आहे आणि त्या काळामध्ये जर सांगायचं म्हणलं तर दूधही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जास्त मला पारनेर तालुक्यामध्ये होतं. परंतु आता काळाच्या ओघामध्ये आपण पाहिलं का आता खाजगीकरण मोठ्या प्रमाणात झाले, लोकांची आता प्रत्येक ठिकाणी व्यवस्था झाली, सोय झाली आणि प्रत्येकजण मोठ्या प्रमाणामध्ये खाजगीकरणाकडे आपण पा वाटचाल पाहायला मिळण्याचं काम झालं. पण नंतरच्या काळामध्ये आपण प्रत्येकजण पाहत होतो का आता हे तालुका दूध संघ काही अस्तित्व राहणार नाही, तालुका दूध संघ काही राहणार नाही, अशी एकंदरीत जिल्ह्याची परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु त्या काळामध्ये जरी आपण पाहत होतो का आता प्रशासक नियुक्त झाला होता आणि प्रशासक नियुक्तीपासून आता राहुलजीने आणि कार्यकर्त्याला असं वाटत होतं का आता आपला तालुका दूध संघ जिवंत राहायला पाहिजे. काही जरी कदाचित खाजगीकरण कधी जर अडचणीत आलं तर आपल्याला सहकारी दूध संघाला, दूध उत्पादकाला दूध घालता आलं पाहिजे आणि त्यांची सोय आणि व्यवस्था झाली पाहिजे. हे हेतून आपण पाहिलं का त्यांनी कायम लक्ष घालण्याचा प्रयत्न निश्चितपणे करण्याचं काम केलं. आणि कालचा दूध संघाचा तर त्यांनी आता उल्लेख केला, सांगितलं का आपण आता ही तालुका दूध संघ बिनविरोध व्हावा, सगळ्यांचीच तुमच्यासारख्याची इच्छा होती, अपेक्षा होती.
त्याचं कारण असं आहे का सहकारातल्या दूध संघामध्ये फारसं काही राजकारण नको आहे आणि राजकारण जर कदाचित आलं तर आपण पाहतो का कधी कधी मग त्या कधी सहकारातला संघ असतो तो अडचणीत येण्याचं काम होतं. परंतु काही समोरच्या व्यक्तीने आपण पाहिलं का जाणीवपूर्वकच आता आपण पाहिलं का निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला. त्यांना हे पाहायचं होतं का उद्याच्या जिल्हा परिषदला आता नेमकं आता आपल्याला काय होईल याची त्यांना परीक्षा पाहायची होती. पण त्यांना मी सांगू इच्छितो का आता लोकसभेला लोकांनी काही चुका केल्या, परंतु चुका केल्यानंतर सहा महिन्यामध्येच नगर जिल्ह्याच्या दक्षिण भागाच्या सगळ्या तालुक्याच्या कार्यकर्त्याला त्याचा पश्चाताप आला. त्याचं कारण असं आहे का भावनेच्या भरामध्ये लोकांनी असं काही उलट मुद्दा मतदान केलं. खासदार सुजय विखे पाटलासारख्याला कामाचा माणसाला पराभव पत्करावा लागला. त्यांना पराभव झाल्याने त्यांचा काही परिणाम झाला नाही. परंतु शेवटी आपण आपण पाहतो का आपला दक्षिण भाग जो का आपण विकासापासून काही विकासापासून मागे गेला आणि त्याला मागे गेल्यामुळं आता लोकांना प्रत्येकाला पश्चाताप आला का आता ही परत आपण आता त्यांना परत एकदा कुठंतरी आपण परत राजकारण म्हणजे खासदार म्हणून निवडून आणायचं म्हणून त्यांनी त्याचा विचार केला आणि त्यांनी कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्येच राहुलजीला सांगतो का त्याच वेळेला तुम्हाला सांगतो का त्यांचा उतरती कळा लागलेली, त्याच्यामुळं ती त्या वेळेलाही उतर उतरती कळा लागली. आणि आपण पाहतो का खरेदी विक्री संघाची निवडणूक सुद्धा झाली होती. खरेदी विक्री संघात सुद्धा त्यांचा पराभव झाला होता. आता इथून पुढे जेवढ्या कुठल्याही निवडणुका जरी आल्या तर त्यांना आता पराभवाशिवाय दुसरं काय काय मला असं वाटतं त्यांना काय मिळणार नाही. तर ही लोकांनाही हे पाहिलं आणि लोकांनाही सुद्धा हे सगळ्या गोष्टी कळाल्या आणि हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. कामाचा कोण आहे, लोक दिशाभूल कोण करतंय आणि दिशाभूल करून कधी यशस्वी होतंय, ही फार काही चालत नाही, काळ फार काही काळ टिकत नाही, थोड्या काळापुरतंच टिकण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होतोय. म्हणून आता आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला एक विनंती, आता संपलेल्या माणसाचं नाव घेऊन परत त्याला जिवंत करायच्या काय भानगडीत पडण्याचं काम काय करू नका. त्यांचं काय आता फार नाव घेण्याची काय कुठल्या प्रकारची आवश्यकता नाही, गरज नाही, कारण आपण तेवढ्या सगळ्या गोष्टींनी सक्षम आहेत. चूक कोणाची होती एकदा होती, कोणाच कोणाची चूक होत नाही. मी लोकसभेला पडलोय, मी कालच्या विधानसभेला पडलोय, मग लोकसभेला पडलो आणि विधानसभेला जरी पडलो असलो तर राजकारणामध्ये कधीच खचून जाता कामा नये. म्हणजे हे पराभव झालं त्यांना सांगतो, कारण त्यांनी अजून उमेदीने पुढे गेलं पाहिजे, कारण ही अपयश ही यशाची पायरी असते. मग त्यांनी हा विचार केला पाहिजे का जरी कदाचित आता आपण पाहतो काही व्यक्तींना पहिल्यापासूनच ती सवय आणि ती सवय असल्यामुळं तुम्ही जर काय सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांचा विषय तुम्हाला सांगतो का सगळ्यांना माहिती, विश्वासच का नव्हता, तर आता विश्वास पात्रता प्रश्नच कुठे येत नव्हता. त्याच्यामुळे आता विश्वासात पहिल्यापासूनच नव्हता, ते विश्वासाला पात्र राहण्याचं काही कारण नाही. आणि किती जरी विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न केला तर लोक काय एवढे काही सोपे नाही. एखादी गोष्ट जर माझ्याकडून चूक केली आणि मी किती जरी ठरवलं की मी ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू, परंतु ती शक्य होण्याचं काम होत नाही. त्याच्यामुळं आता त्यांच्याकडे काय कुठल्या प्रकारचे लक्ष देण्याची काय आवश्यकता नाही, चर्चा करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त आता इथून पुढं उद्या जिल्हा परिषदेची सत्ता आपल्या ताब्यामध्ये कशी जिल्ह्याची आणता येईल, आपल्या तालुक्याची सत्ता कशी आणता येईल, हे प्रयत्न आपण आता चालू करण्याचं का ठेवण्याचं काम करा. आता तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने, सगळ्याच्या मदतीने विधानसभेला सुद्धा दातेसारख्या माणसाला आता आपण पाहतो का निवडू सगळ्या जिल्हा आणि राज्य म्हणत होतो. इथं काही जरी कोणी जरी उभा राहिलं तर परत म्हणले का आता त्यांचीच प्रसरच होईल आणि परत त्यांचाच आमदार होईल असं स्वप्न पाहत होते. फार काही ही गोष्ट काही फार काही काळ चालत नाही, टिकत नाही. कारण आता जेणे त्यांनी ज्याने प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या पद्धतीने राहिलं पाहिजे. आता मला मी पाहिलं, मी आज पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून राजकारण करतो. फारसाच माणसाला जर थोडाफार गर्व जर झाला तर गर्वाचं घर कधी खाली होतं ही आपल्याला सुद्धा समजण्याचं काम येत नाही. कारण कुठंतरी जमिनीवर चाललं पाहिजे माणूस, आणि जमिनीवर जर माणूस असला तर अनेक वर्षानुवर्षे अनेक काळ टिकण्याचं काम शंभर टक्के होतं. माझ्यासारख्याला तर कुठल्या प्रकारचा वारसा नव्हता, मी कुठेही राजकारणामध्ये नव्हतो, वडील आजोबा पंजोबा राजकारणामध्ये नव्हतो, पण तुमच्यासारख्याच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने माझ्यासारखा सरपंच होण्याची सुद्धा माझी पात्रता नव्हती. पण डायरेक्ट सरपंचाचा मी आमदार एकदाच नाही, सहा वेळाला आमदार झालो. जिल्हा बँकेसारख्या ठिकाणी सुद्धा तुमच्या सगळ्या सहकार्याने चेअरमन पदाची संधी मिळाली. ही सहजासहजी आपल्यासारख्याचं काम नाही. जे कारखानदार येतं, जे प्रस्थापित येतं त्यांचंच काम असतं. त्याचं कारण असतं का त्यांना कुठंतरी मला असं वाटतं वारसा असतो. आपल्याला काय कुठला वारसा नाही, आपले बुडबुड गडगा असतं. आपण जर कदाचित एखाद्या वेळा निवडणुकीमध्ये जर यश यशस्वी जर झालो आणि पराभव जर कदाचित झालो एखाद्या वेळेला तर आपल्या गिऱ्हाईकाही सुद्धा कोणत्या दुकानात काही येत नाही, आपलं दुकान बंदच होऊन जातं. पण शक्यतो तुमच्या कृपेने माझं अजून दुकान चालू आहे, माझ्याकडे गिऱ्हाईकही भरपूर आहे, मला कशाची काय अडचण आहे कुठल्या प्रकारची येत नाही. केवळ तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी सहकार्यापोटी ही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. कालची विधानसभेची निवडणूक मी जरी राहुरीतून लढत असेल तर तुमच्यासारख्याला वाटत होतं काही जरी झालं तर कर्डिले साहेबासारखा माणूस परत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार व्हावा ही सगळ्यांची तुमची प्रामाणिक इच्छा होती आणि त्या इच्छाशक्तीच्या जोरावरच माझ्यासारख्याला सुद्धा संधी मिळण्याचं काम झालंय. म्हणून तुम्ही काय कुठल्या प्रकारचा घाबरून जाऊ नका. आता राहुलला सुद्धा जिल्हा परिषदमध्ये पराभव पत्करावा लागला. म्हणजे पराभव पत्करला म्हणजे काय घरात बसलेलं नाही, ते आपण समाजामध्ये फिरणं, समाजामध्ये काम करणं, समाजामध्ये सुखादुःखात राहणं, जाणं, समाज कुठंतरी कधीतरी त्याची नोंद घेण्याचं काम शंभर टक्के ठेवण्याचं काम होतंय. आता आता नोंद घ्यायची सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढं सगळी नोंद तुमच्या सगळ्यांची तुमचीच होणार आहे, त्याची काय चिंता करण्याचं काम नका करू नका, एवढंच या निमित्ताने त्या ठिकाणी सांगतो. आणि तुमचा दूध संघ आता तुमच्या ताब्यात आल्यामुळं आता मी असताना खासदार असताना जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील असतील तर यांच्या आता तुम्हाला सांगतो का हे सगळेजण आपल्याला आता मदत करून तुमचा तालुका दूध संघ चांगला कशा पद्धतीने सुरळीत चालून तुमच्या दूध उत्पादकाला आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने न्याय मिळता येईल, देता येईल, ही गोष्टीचा प्रयत्न करण्याचं काम पण पण उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के करण्याचं काम करू. जरी कदाचित नामदार साहेब तुमच्या निवडणुकीमध्ये सहभागी झाले नसतील, खासदार नसतील, परंतु कुठंतरी कोणाचं तरी नाव लागायला असतं, कोणाचं तरी कुठंतरी पाठीमागून कोणाचा तरी लेबर असतो आणि मग त्या लेबरच्या नावामुळं सुद्धा आपल्याला माहिती आहे का आपल्याला यश मिळण्याचं काम शंभर टक्के होतंय. त्यांना त्यांच्या सुद्धा मुळं आपल्याला यश आलंय, त्यांनाही सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण जेवढे जेवढे निवडून आलं त्यांना शुभेच्छा देतो. आणि जे पराभव झालेत त्यांनी आता पुढच्या तयारीला लागण्याचं काम तुम्ही करा. तुम्हाला तुमच्या सुद्धा पाठीमाग निश्चितपणे त्या ठिकाणी तुमच्या शुभेच्छा राहतील. आता काय कोणालाही काय कुठल्या प्रकारचं काय बोलू नका, यांनी मत नाही दिलं, त्यांनी मतच नाही दिली, यांनीच मला पाळलं, त्यांनीच मला, या भानगडीत करू नका. नाही दिलंय तो दाता, नाही दिलाय तो दाता करून टाकायचं. अशी कुठलीच गोष्ट बोलू नाही, कारण त्याचं कारण असं आहे आता आपल्याला प्रत्येक वेळाला ग्रामपंचायत लोकांच्या दारात जावं लागतं, ग्रामपंचायत आली का दारात जावं लागतं, सोसायटी आली का दारात जावं लागतं, मार्केट कमिटी आली का दारात जावं लागतं, खरेदी विक्री संघ आला का दारात, लोकसभा आली, विधानसभा आली, सगळं प्रत्येक वेळाला दारात जावं लागतं. याला उलट सांगायचं का तू मस्त प्रामाणिकपणे आम्हाला प्रयत्न केला, पण आता माझंच नशीबच नशीबच नसेल असं सांगून टाका ना त्यांना, म्हणजे त्यांनाही बरं वाटेल, त्याच्यापेक्षा त्यांना काय भानगडी कोणालाही पण बोल हे ठराविक ठोकळ्याला नका सोडू, परंतु हे बाकीच्या किरकोळ लोक असतील त्यांना मात्र त्यांनाच आपण आता सोडून द्या आणि परत आपण चांगलं जबाब आणि कामाला.